नमस्कार माझ्या लाडक्या प्रेक्षकांनो, कशा आहात? आज आपण पाहणार आहोत महिलांसाठी निरोगी राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असे 10 kitchen tips. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजची आपली पहिली टीप आहे, उडीद डाळ खाल्ल्याने थकवा दूर होतो आणि शरीराला दीर्घकाळ ऊर्जावान ठेवते. डाळीत हे मोठ्या प्रमाणात कार्बोहायड्रेट्स आणि प्रथिने असतात, जे शरीराला ऊर्जा देतात. खास करून खेळाडूसाठी आणि कष्टकरी लोकांसाठी ही डाळ विशेषतः उपयुक्त ठरते. रोजच्या कामासाठी आणि शारीरिक श्रमासाठी लागणारी जी काही ऊर्जा आहे ती ही उडीद डाळ सहज पुरवते. तुम्हाला या व्हिडिओमधील टिप्स कुठली आवडली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपली पुढची टीप आहे, जर आपणास कॅल्शियमची कमतरता असेल तर आयुर्वेदात सांगितलेले आहे की खायचा चुना हा एक कॅल्शियमचे सर्वोत्तम स्रोत आहे. खायचा चुना अगदी थोडंसं म्हणजेच तांदळाच्या कणा एवढा घ्यावे व ते दह्यामध्ये मिक्स करावे व नंतर ते खावे. खायचा चुना हा कुठल्याही किराणा दुकानात किंवा पान शॉपमध्ये सहज उपलब्ध होतो. अशा पद्धतीने जर तुम्ही फक्त 15 दिवसामध्ये कॅल्शियम खाल्लात तर कॅल्शियमची आपली कमतरता भरून निघते. तसेच दह्यामध्ये पण मुबलक प्रमाणात कॅल्शियम हे असते. आपण कुठून पाहत आहात कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपली पुढची टीप आहे, उडीद डाळ हे अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे, जी त्वचेच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. या डाळीच्या सेवनाने त्वचेला पोषण मिळत असते आणि वृद्धत्वाची जी काही लक्षणे आहेत ती कमी होण्यास मदत होते. नियमित उडीद डाळ खाल्ल्याने आपल्या चेहऱ्यावरील डाग आणि डोळ्याखालची काळी वर्तुळे कमी होतात. याशिवाय उडीद डाळ पेस्ट करून आपण आपल्या त्वचेवर जर लावलो तर आपल्या त्वचेला हे छान नैसर्गिक ग्लो येते व आपली त्वचा चमकदार दिसते. आपली पुढची टीप आहे, जर केस गळण्याची समस्या आपणास होत असेल तर आंघोळीपूर्वी केसामध्ये लिंबाचा रस लावावे. यामुळे तुमचे केस गळणे थांबेल. लिंबू तुमच्या केसांना चमकदार बनवण्यासाठी खूप मदत करत असते, विशेषतः सूर्यप्रकाशात.
आठवड्यातून किमान एकदा तरी केसावर लिंबाचा रस वापरावे, यामुळे केसांना नैसर्गिक चमक हे प्राप्त होत असते. तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर लाईक करा, share करा व कुठली टिप आवडली ती कॉमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे काही टिप्स असतील तर तुम्ही त्यास देखील कॉमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. आपली पुढची टिप आहे, उडीद डाळीमध्ये आढळणारे फायबर पचनक्रिया सुधारण्यास मदत करीत असतात. नियमितपणे उडीद डाळ खाल्ल्याने बद्धकोष्ठतेची जी काही समस्या आहे ती टाळली जाते आणि आपली पचनसंस्था ही सुदृढ राहते. यामुळे आपल्या शरीराला ऊर्जेची योग्य मात्राही मिळत असते. उडीद डाळ खाल्ल्याने आतड्यातील चांगल्या जीवाणूचा म्हणजेच आतड्यामध्ये चांगल्या बॅक्टेरियांची संख्या वाढते, त्यामुळे आपल्या पचनक्रियाही सुलभ होते. आपली पुढची टीप आहे, रोज जर आपण सकाळी आवळ्याचे सेवन करत असाल तर आपल्या त्वचेसाठी आणि केसासाठी ते एकदम फायदेशीर ठरू शकते. वाळलेल्या आवळा पावडरची पेस्ट पाण्यात घालून तयार करावी व ती डोक्याला लावावी. ही पेस्ट किमान 10 मिनिटे तसेच राहू द्यावे आणि नंतर थंड पाण्याने आपले केस धुवून टाकावे. यामुळे आपल्या केसांना चमक येते व आपले केस हे गळती कमी होऊ लागते. आपली पुढची टीप आहे, उडीद डाळीमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स हे कमी असते, ज्यामुळे आपल्या रक्तातील साखरेची पातळी ही झपाट्याने वाढत नाही. उडीद डाळीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर हे रक्तातील आपले साखरेचे संतुलन बनवून ठेवण्यासाठी मदत करीत असतात. मधुमेह असलेल्या लोकांनी आपल्या आहारामध्ये नियमितपणे उडीद डाळीचा समावेश अवश्य करावे. उडीद डाळीचा समावेश आपल्या आहारात केल्यास त्यांचे आरोग्य हे सुधारू शकते. आपणास जर व्हिडिओ आवडला नसेल तर आपण डिसलाईक देखील करू शकता. आवडला असेल तर प्लीज एक तरी लाईक करा. आपली पुढची टीप आहे, खोबरेल तेल केसासाठी सर्वोत्तम आहे. आंघोळीनंतर खोबरेल तेल केसांना चांगल्या प्रकारे लावावे. केसांना तेल अशा प्रकारे लावा की ते केसांच्या मुळापर्यंत सहज पोहोचेल. ज्यांचे केस हे खूप कोरडे आहेत त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी केसांच्या मुळावर खोबरेल तेल व्यवस्थित लावावे. या उपायाने केस गळणे थांबते, तसेच आपले केस हे लांब, घनदाट व चमकदार बनतात. तर अवश्य आपण खोबऱ्याच्या तेलाचा वापर करावा. आपली पुढची टीप आहे, उडीद डाळ ही फायबर आणि मॅग्नेशियमने भरलेली असते, जी कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करीत असते. हृदयाच्या कार्यक्षमतेसाठी फायबर हे महत्त्वाची भूमिका बजावत असतो. तसेच मॅग्नेशियममुळे रक्तवाहिन्या ह्या सदृढ राहतात, ज्यामुळे आपल्याला हृदयविकाराचा धोका कमी होण्यास मदत होतो. आपली पुढची टीप आहे, हाडाचे दुखणे आणि गुडघेदुखी यासारख्या जर समस्या आपणास उपलब्ध असतील तर ह्या समस्या टाळण्यासाठी ही उडीद डाळ खूपच फायदेशीर ठरत असते. उडीद डाळ ही कॅल्शियम आणि फॉस्फरस सारख्या पोषक घटकाने परिपूर्ण आहे. हे घटक आपल्या हाडांना मजबूत बनवण्याचे कार्य करत असतात. वृद्ध व्यक्तीसाठी तर ही डाळ अत्यंत उपयुक्त ठरत असते. तर आजच्या आपल्या या स्पेशल टिप्स आपणास कशा वाटल्या कॉमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील तर लाईक करायला विसरू नका व यातील आपल्याला कुठली टिप आवडली आहे ते देखील कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगू शकता. जर हा व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करणे हे बिलकुल मोफतच आहे व तसेच सोबत जे बेल आयकॉन आहे ते देखील तुम्ही प्रेस करू शकता. आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. खुश रहा, हसत रहा.